नमस्कार मित्र हो, आपण राजापूर मध्ये आलेलो आहोत आणि राजापूरमधल्या हापूसच्या बागा कशा असतात ह्या या व्हिडिओतून दाखवणार आहे. आता जानेवारी महिना चालू आहे आणि फवारणी सध्या चालू आहे. फवारणी एस टी पीवरती घेतली जात आहे. यामध्ये इन्सेक्टिसाइड म्हणून लॅम्बडा सायलोथ्रिन आणि बुरशीनाशक त्याच्याबरोबर ती फवारलं जात आहे. आता बऱ्याच ठिकाणी मोहर निघालेला आहे, काही ठिकाणी फळं धरलेली आहेत, फळधारणा झालेली आहे. या ठिकाणी आपण फळधारणा झालेली बघू शकतो. सेटिंग पण चांगली झालेली आहे. तीन चार फळं, काही ठिकाणी त्यापेक्षा जास्त फळं सुद्धा बघायला मिळतात. या ठिकाणी आपण फळधारणा झालेली पाहू शकता. तर या डोंगर उतारावरती काही ठिकाणी खडक आहे, त्या खडकामध्ये सुद्धा या बागा लोकांनी, शेतकऱ्यांनी जगवलेल्या बघायला मिळतात. या ठिकाणी आंबा बराच मोठा झालेला आहे, लिंबापेक्षा जास्त मोठा आंबा झालेला आपल्याला बघायला मिळतोय. तर असे डोंगरावरती बागा आहेत, झाडंही मोठी आहेत, झाडांची ग्रोथ आपण या ठिकाणी बघू शकतो. असे खडकात सुद्धा बागा जगवलेल्या आहेत, हे विशेष. फवारणी केलेली आहे बागेत सगळीकडे, त्यामुळे केमिकलचा वास येतोय आणि त्याचा ठसका मला येतोय. या ठिकाणी हा मोहर अतिशय चांगला आणि कुठल्याही प्रकारचा बुरशी किंवा कीटक त्याच्यावरती नाही आहेत, कारण फवारण्या चालू आहेत. इकडे फवारण्यांवरती खूप जोर असतो, कमीत कमी दहा ते बारा फवारण्या शेतकरी घेतात आणि आपलं पीक त्या बुरशीपासून आणि कीटकांपासून वाचवून त्या आंब्याचे पैसे करतात. या ठिकाणी ही एस टी पीवरती फवारणी चालू आहे. पाईप हा एस टी पीचा अतिशय जाड असतो, त्यामुळे पाईपला काहीही होत नाही. मुंबई गोवा हायवेवरून जाताना दोन्ही साईडने डोंगरा डोंगर उतारावरती आपल्याला ह्या आंब्याच्या बागा बघायला मिळतात.
इथे ह्या बागेतच चहाची सोय यांनी केलेली आहे. जसं लागेल तसा चहा करून हे पितात. कोरा चहा, चहा कोरा की दूध टाकणार? दूध डालेंगे क्या?
काला काला.
काला चाय लेंगे. कहाँ से हो आप?
कौन?
आप कहाँ से हो?
हम तो नेपाल से हैं।
नेपाल से. कितने दिन हुए इधर?
हो गया दो महीना।
दो महीना. सीजन में आते हो क्या? और बाकी बाकी वापस जाते हैं?
बाकी जाते हैं वापस।
क्या तनख्वाह है?
तनख्वाह पता नहीं है अब।
पता नहीं. अरे पैसा लेते हो या नहीं?
लेते हैं।
कितना?
अभी कहाँ लेते हैं, अभी खर्चा पानी खाली लेते हैं।
हा, ते पगार सांगत नाही आहेत त्यांना विचारला तरी. त्यांच्या सेठनी त्यांना करार पद्धतीवरती इकडे घेऊन आले आणलेले आहे. तर अशा या सुंदर अशा बागा रत्नागिरी, राजापूर या भागात आपल्याला बघायला मिळतात. हा तोंडाला मास्क बांधून फवारणीसाठी स्वतःला सुरक्षित ठेवलेला आहे, चांगली गोष्ट आहे. आणि हा बाजूलाच एस टी पीचा त्यांचा सेटअप. पाण्याची सोय जवळपास नसल्यामुळे फोर व्हीलरमध्ये हजार दोन हजार लिटरच्या टाक्या घेऊन ते येतात आणि त्यानंतर अशा प्रकारे ह्या ड्रममध्ये इन्सेक्टिसाईड आणि बुरशीनाशक फवारून, बुरशीनाशक मिसळून त्याची ती फवारणी घेतात. अगदी हे मुंबई गोवा हायवेच्या बाजूलाच ही बाग आहे. तसंच या व्हिडिओमध्ये या पोलच्या परिसरात झूम केल्यानंतर तुम्हाला आंब्याची काही झाडं दिसतील. ही सुद्धा आंबा बागच आहे. तर अशा प्रकारे ह्या कातळावरच्या आंबा बागा करार पद्धतीने शेतकऱ्यांकडून घेतल्या जातात असं विचारलं असता आत्ताच माहिती मिळाली. करार पद्धतीने घेऊन त्यांची पूर्ण जोपासना केली जाते आणि नंतर त्यापासून आंबा सीझनला चांगले पैसे मिळवले जातात. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.